शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राच्या उच्चारामुळे मन प्रसन्न होते, तसेच चेहऱ्यावर तेज येते, तसेच आपले सर्व कामे चांगले होतात, आपल्याला यश मिळते, आपल्याला भरगच्च यश मिळते, आपल्या ज्ञानामध्ये आपल्या बुद्धीमध्ये भर पडते, आपलं सर्व कामे व्यवस्थित होतात, चांगली होतात आणि आपलं सतत मन प्रसन्न होते आणि आपलं जीवन सुंदर, सुखी, समृद्ध, आनंदमय होते. म्हणून या मंत्राचा वारंवार रोज जप करत जा आणि हे मंत्र वारंवार म्हणत राहा. काम करताना केव्हाही कुठेही या मंत्राचा उच्चार तुम्ही करू शकता. फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय काही करताना, स्वयंपाक करताना, जेवताना, या काही करताना, तुमचे कामं करताना या मंत्राचा जप आपण करू शकतो आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावर प्रसन्नता येते, तसेच ज्ञानात बुद्धीत भर पडते आणि आपलं जीवन सुंदर होते आणि प्रत्येक कामे आपले यशस्वी होतात आणि कार्य प्रत्येक कार्यामध्ये यश मिळते. तसेच या मंत्राच्या उच्चारामुळे आपल्याला आपला व्यायामसुद्धा होतो, म्हणजे आपल्या शरीराचा व्यायामसुद्धा होतो, कारण हा मंत्र असा आतून म्हणायचा मंत्र आहे. ओम नमः शिवाय म्हणजे असा पूर्ण भागातून हा मंत्राचा उच्चार होत असतो आणि या मंत्राच्या उच्चारामुळे आपल्याला ऊर्जा मिळते, आपल्याला शक्ती मिळते, आपल्या ज्ञानात बुद्धीत भर पडते आणि आपलं मन प्रसन्न होते, आपल्या चेहऱ्यावर तेज येते आणि त्यामुळे आपली सर्व कामे पूर्ण होतात आणि ईश्वर आपल्या सर्व कामामध्ये आपल्याला साथ देतो. हा ओम नमः शिवाय म्हणजे याचा अर्थ आहे की ईश्वराला प्रार्थना होय. ओम नमः शिवाय म्हणणं म्हणजे ईश्वराला प्रणाम करणे होय, चांगल्या कार्यासाठी प्रणाम करणे होय, नमस्कार करणे होय, महादेवाला प्रणाम करणे होय. या मंत्राचा वारंवार उच्चार केल्यानं मन निर्मळ होते, प्रसन्न होते, एक नवी प्रेरणा मिळते, एक नवा उत्साह मिळतो आणि जीवन सुखकारक होते व प्रोत्साहन व धाडस मिळते. तसेच भीती, संकोचपणा, वाईट वासना, घृणा, क्रोध, लालच लालच, लोभ, मत्सर, विषाद हे सर्व नष्ट होते आणि हा मंत्र खूप महत्त्वपूर्ण आहे, प्रेरणादायक आहे, सुखकारक आहे. या मंत्रामुळे ताण दूर होतो, दुःख दूर होते, संकट दूर होते, भीती दूर होते आणि शंका शंका सगळ्या दूर होतात आणि आपलं मन आनंदी होते, प्रसन्न होते. तसेच चांगल्या व सुंदर, विशाल सुंदर आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपल्या विशाल जीवनाला, चांगल्या जीवनाला आपल्याला प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते आणि आपलं जीवन सुखी होते. शरीराच्या सर्व इंद्रियावर नियंत्रण राहते आणि चेहऱ्यावर एक प्रकारची काय राहते, प्रसन्नता राहते. या अशा प्रकारे या मंत्राचा उपयोग आहे, या मंत्राचा अर्थ आहे. म्हणून या मंत्राचा तुम्ही रोज जप करत जा. रोज ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र रोज उच्चारा, रोज रोज तुम्ही वाचा किंवा रोज उच्चारा, याचं रोज म्हणत राहा तर तुमचं काम हे सर्व चांगले होतील, तुमच्या चेहऱ्यावर तेज राहते, तसेच आपल्या जीवनाचं रक्षणसुद्धा होते. संकटापासून, अडचणीपासून, दुःखापासून, सर्व गोष्टीपासून आपलं संरक्षण होते, आपल्या एक शक्ती मिळते, आपल्या बुद्धीत वाढ होते, तसं आपलं शरीर तंदुरुस्त राहते. आणि या ओम नमः शिवाय मंत्राच्या सतत उच्चारामुळे सतत उच्चारामुळे एक प्रकारचा आपला व्यायाम होतो आणि आपल्या शरीरातील शरीरातील सर्व बाबी, सर्व कार्य चांगलं चालते आणि आपल्या पापाचा नाश होतो, आपल्या पापाचा नाश होतो आणि मनातील दुष्ट वासनांचा आणि विचारांचा नाश होतो आणि एक प्रकारे जीवन सुंदर, आनंदमय, रंगमय होते. म्हणून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करा आणि तुमचं जीवन सुखीकारक बनवा. धन्यवाद.